ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का? अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काढलेली ती शिवसेना शेवटी लोकशाही जिवंत राहणार आहे का नाही? ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का? त्याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? या गोष्टीचा पण विचार झाला पाहिजे. ते धनुष्यबाण गोठून टाकलं, ती शिवसेना पक्ष गोठून टाकला, असं कुठं असतं का राजकारणात? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काढलेली ती शिवसेना, हे व्यासपीठ राजकीय नाही ह्याची मला जाणीव आहे, परंतु शेवटी लोकशाही जिवंत राहणार आहे का नाही? स्वतः शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेब म्हणतात की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर त्याबद्दलचा निर्णय घ्या, तरी आज अनपेक्षित निर्णय दिला. शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची आणि चिन्ह पण त्यांना. वा रे वा, हा कुठला न्याय, हा कुठला कारभार?
40 आमदार आणि काही खासदार हे एका बाजूला गेले म्हणून तिकडं आम्ही पक्ष आणि चिन्ह दिलं. मग एखाद्या पक्षाचा एक किंवा दोन आमदार असतील, ते एक किंवा दोन आमदार दोन्ही बाजूनी गेले. आता मनसेचं उदाहरण घ्या, मनसेचे एक आमदार आहेत, ते उद्याच्याला म्हणले नाही मनसे माझीच, इंजिन पण माझा आणि पक्षही माझा, मग तुम्ही तसाच निर्णय देणार आहे का?